नमस्कार, मी नरसिंग पेटकर, BTV या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण कंधार पोलीस स्टेशन येथे आज येणाऱ्या आगामी सणावर बैलपोळा असेल, गणेश गोपाळकाला असेल, Ganesh utsav असतील, वेगवेगळ्या सणाबद्दल आज पोलीस स्टेशन येथे शांतता बैठक संपन्न झाली. या बैठकीला विविध गाव पातळीचे पोळाचे मानकरी, पोलीस पाटील, विविध गावकरी मंडळी आणि हे प्रशासकीय अधिकारी सर्व खात्याचे उपस्थित होते. आपले पोलीस DYSP madam यांनी आवाहन केलं आहे, ते पाहूया.
आज आपण गणेश मंडळांची बैठक घेतली होती. या गणेश मंडळांना श्रींची प्रतिस्थापना, 10 दिवसांची प्रतिस्थापना आणि नंतर विसर्जन याच्या दरम्यान पोलीस प्रशासनाकडनं आव्हान करण्यात आलं वेगवेगळ्या मुद्द्यांवरती. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माननीय पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार हा आहे की एक गाव एक गणपती हा कंधारमध्ये आणि कंधारमधल्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या गावांपर्यंत हा उपक्रम जास्तीत जास्त प्रमाणात घेऊन जाण्याचं आम्ही पोलीस पाटील आणि जयंती गणपती मंडळ यांना आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर इको फ्रेंडली गणपती म्हणजे गणपती बसवताना तो इको फ्रेंडली असावा, त्याच्यामध्ये समाजोपयोगी आणि सांस्कृतिक कार्यक्रम जास्तीत जास्त प्रमाणात व्हावेत, डीजेचा वापर नाही व्हावा, पारंपरिक वाद्यांचा वापर व्हावा, गुलालाऐवजी फुलांचा वापर व्हावा, असे पर्याय, चांगले पर्याय आम्ही त्यांना दिलेले आहेत. आणि ह्याच्यात कौतुकाची गोष्ट आहे की त्या बैठकीमध्येच दोन गावातली महत्वाची जुनी मंडळं, आर्यवैश्य मंडळ आणि नगरेश्वर मंडळ, हे जे पहिले दोन मंडळ असतात, त्यांनी त्या बैठकीतच आम्ही सांगितलं की यावर्षी आम्ही डीजे वापरणार नाही. आणि ही खूप कौतुकास्पद, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला बैठकीतच मिळालाय. त्यानिमित्तानं मी सर्व कंधारवासियांना आणि कंधार तालुक्यातल्या गावांनाही आवाहन करते की ह्या उपक्रमामध्ये एक गाव एक गणपती आणि इको फ्रेंडली गणपती, काहीतरी समाजाला विचार देणारा, समाजोपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारा असा गणपती उत्सव आपण साजरा करावा. खूप आनंदात, खूप उत्साहात गणपती उत्सव साजरा व्हावा, पण त्याचबरोबर कायद्याच्या चौकटीचं भान सर्वांनी, कार्यकर्त्यांनी आणि सर्वांनी ध्यानात ठेवावं. धन्यवाद.